आता काय ना, काही काही लेडीज म्हणजे कोणाकोणाचा आपला अप्पर बॉडीचा फॅट जास्त असतो तर कोणाचा लोअर बॉडीचा फॅट जास्त असतो. मग सर्वच एक्सरसाइज करायच्या का, अप्पर बॉडीच्या पण करायच्या, लोअर बॉडीच्या पण करायच्या, असं काही नाहीये. जर तुम्हाला अप्पर बॉडीचाच फॅट कमी करायचा असेल ना तर तुम्ही फक्त म्हणजे अप्पर बॉडीसाठी जास्त एक्सरसाइज करायच्या असतात. पण मग परफेक्ट एक्सरसाइज कोणत्या की फक्त त्याच्याने आमच्या अप्पर बॉडीचा जास्त घाम निघेल आणि तर जास्त फॅट बर्न होईल. तर अशा स्टेप मी तुम्हाला आज दाखवते. ह्या झोपेतनं उठता उठताच तुम्हाला करायच्या आहेत, कारण की तेव्हा तुमचं पोट खूप खाली असतं, तुमचा पोटाचा घेर, ब्रेस्टची साईज, तुमचे शोल्डर, तुमचं चिनचं फॅट खूप जास्त आहे. तर तुमच्यासाठी ह्या प्रॅक्टिस खूप सोप्या आणि फायदेशीर ठरणार आहेत. जर तुम्हाला तुमच्या इथून वरती फॅट कमी करायचं असेल, म्हणजे इथे कंबरही आली, पोटही आलं, ब्रेस्ट आले, शोल्डर आले, चिनचा फॅट देखील आला, तेव्हा तुमच्या पाठीवरचा देखील फॅट कमी होतो. सिंपल आहे, झोपेतनं उठता उठता करायचंय, परत सांगते, आणि इझी मध्ये होणार आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला हलकं वाटेल जेव्हा तुम्ही हे करणार, तुमचं डायजेशन पण चांगलं होणार याच्यामध्ये, प्लस तुमचं पोट पण साफ होणार याच्यामध्ये आणि खूप फ्रेश पण फील करणार. आता इथे उशी का घेतलेली आहे मी, तर कोणाच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम असतो तर नाही करू शकत शक्यतो, आणि गुडघ्यांना आराम भेटण्यासाठी पण तुम्ही उशी घेऊ शकता. बेडवर करताय, खाली झोपलेला आहात, जिथे झोपलेला आहात तिथे तुम्ही अशी उशी घ्यायची आहे, पतलीशी घ्यायची, जाड मोठी जर घेतली तर तुमचं बॅलन्स जाऊ शकतं म्हणून. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हॅलो नमस्कार, तुमचं पहिले खूप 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 स्वागत करते आजच्या छानशा व्हिडिओमध्ये, कारण की हा व्हिडिओ खूप सोपा आहे आणि खूप जास्त फायदेशीर आहे ज्यांचं पण पोट ब्रेस्ट वाढलेले आहेत त्यांच्यासाठी. आता सिंपल पद्धतीने इथे श्वास भरायचा आणि या पोझिशन मध्ये यायचं. सिंपल आहे अँड श्वास भरत भरत तुम्ही या पोझिशन मध्ये जायचं. 1 2, जर तुमचं थायरॉइड वगैरे तुम्हाला असेल असं काही इश्यू तर त्याच्यासाठी देखील ही एक्सरसाइज खूप जास्त फायदा करतात. 4 5 6 7 8 9 10. आता हा राऊंड घेतला 40चा किंवा 30चा, 30चा एक जर घेतला असेल त्याचे 2 राऊंड कंप्लीट करायचे, 40चा घेतला असेल तरी पण 20चा घ्या स्टार्टिंगला आणि याचे 2 राऊंड कंप्लीट करा. हळूहळू 2 दिवसानंतर तुम्ही याचं व्हेरिएशन ऑटोमॅटिकच तुमचं वाढणार. खूप इझी आहे पण पूर्ण फॅट खेचला जातो. आता ह्याच पोझिशनमध्ये आता गुडघ्याच्या खाली उशी न घेता आपण इथे आपल्या पायाच्या खाली घेऊया थोडीशी ह्या पोझिशनमध्ये, आणि इथे आपल्याला आता सरळ सरळ या पोझिशनमध्ये झोपायचं, हाताला या पोझिशनमध्ये इथे लॉक करायचं आणि खाली चिन लॉक करायचं.
एकदम हे दिसायला सोपं आहे, पण इतका फॅट खेचला जातोय आणि आपल्या हाताचे दंड, शोल्डर पण आपले इथे खूप जास्त लवकर कमी होतात आणि मजबूत देखील होतात, फिट्ट होतात. इथे श्वास भरायचा, इथे सोडायचा. मी हे तुम्हाला जर 10च्या कमी काउंट दाखवले तर तुम्हाला ऍटलीस्ट 10 पासून सुरुवात पुढेच करायची आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हा राऊंड कंप्लीट झाला. हाताला या पोझिशन मध्ये ठेवलं, चिनला ह्या पोझिशन मध्ये ठेवलं. आणि एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगायला विसरली की तुमच्या कमरेमध्ये गॅप आहे, तुमची सारखी कमरे चमका भरलेले असतात किंवा कंबर दुखते पोट वाढल्यामुळे, वजन वाढल्यामुळे, तर हे जे आपण आज प्रॅक्टिस करतोय ना आपण, या कंबर दुखीसाठी 101% फायदा करतात. जर तुमची कंबर दुखत असेल तर तुम्ही या प्रॅक्टिस तर अवश्य करायला पाहिजे. आता या पोझिशन मध्ये हात आले, थोडे तुम्ही सुरुवातीला इथे ठेवा, नंतर तुम्ही इथे ठेवू शकता. आता याच पोझिशन मध्ये तिसरं व्हेरिएशन कंप्लीट करूया. 1, पूर्ण श्वास सोडून द्यायचा खाली येताना, पूर्ण श्वास भरत वरती. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता इथे पाय जोडून घ्यायचे, हाताला इथलं अजून खाली न्यायचं. जमत असेल तर ही प्रॅक्टिस करा, नाहीतर या तिन्ही केल्या तरी पण चालतं. या पोझिशन मध्ये जायचं. 1, 2, 3, 4 अँड 5. हाताला या पोझिशन मध्ये न्यायचं, थोडंसं रिलॅक्स करायचं.
या पोझिशनमध्ये करायचं आणि उठून आपली परत पहिलं व्हेरिएशन स्टार्ट करायचं आहे की नाही? खूप सोपी पद्धत, एकच व्हेरिएशन, एकच एक्सरसाइज, एकच योगासन म्हणजे बालासन आणि भुजंगासन आणि फक्त भुजंगासन. तर हीच प्रॅक्टिस करून तुमचा अपर बॉडीचा फॅट आरामात कमी होऊ शकतो. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ बघता बघता जरी 10 10 5 5ची जरी राऊंड घेतले, तुम्हाला समजेल की किती बॉडी खेचते आणि किती घाम निघतोय, एकदम बारीक घाम निघतोय तुमच्या पोटापासून ते तुमच्या चेहऱ्यापर्यंत. जर खाली काही फॅटच नाही आहे तर तुम्ही या प्रॅक्टिस करू शकता तुमचा पोट आणि अपर बॉडीचा फॅट कमी करण्यासाठी. खूप जास्त फायद्याचा आहे व्हिडिओ, नक्की शेअर करा, कामाचा आहे तर. जर आवश्यकता तुम्हाला नाही पण तुमच्या आजूबाजूला कुणाला असेल तर तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता आणि एक लाईक पण करा आवडला असेल तर. आणि चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.